शूद्रासवे अहिर्निशी रमित होती अतिहर अतिहर्षी पुत्र झाला तियेसी तया शूद्रा घरी असता वर्तता ऐसे एक दिवशी उन्मत्त होऊनी परिसी छेदिली वासरू आहारासी मेषा म्हणून पापिनीशी छेदुनी वत्स परियेसी पाप केला विनयेसी शिर ठेवले शिंकीसी. दुसरे दिवशी भक्षित झाली अतिक्लेश घरात पातशे शिरास व्यक्त दिसे वासरा वासराचे अनुतप्त होऊनी तया वेळी शिव शिव मने आली उपजातिकीची आंधळी प्रपवर्ण जैसी काजळी माता पिता क्वचित काळी प्रतिपाळी ती महामोय. ऐसे असता वर्तमानी सर्वांगी झाले कुष्ठवर्णी पंचोत पावली पिता जननी व दरिद्री झाला निराक्षय. न मिळे न मिळे तिसे वस्त्रान्न दुःख करी अतिगहन ऐसे तिचे पूर्वकर्म झाला वृद्ध अतिवृष्टे त्या समागमे जातसे. एने परी गोकर्णासी चांडाळी पातली जायसी कर ओळंगोनी महाजनांची भिक्षा मागे करून एक वनती हाचोन उपवास आजी यज्ञ कैसे हाती होती बिल्वमंजरी ते घालिती कित्तीचे घरी घरी बाहेरी पिरी भक्षण वस्तू नवे म्हणे कोपुरी टाकी ते अवसरी जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असताना आजी उपवास शिवती तिकाची बिल्वपत्रेश्वर पूजे घडले रात्री जागरण. त्या पुण्य करून हिचे पाप गेले शतजन्मीचे ईश्वराते प्रेम सांगे विस्तारून राजस याची मन मनतसे सगुण त्वरित जाई गोकर्णासी. एकोनी गौतमाचे वचन राजा मनी संतोषन पावला त्वरित गोकर्ण पाप वेगळा झाला. सिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम सप्तमाध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
नामधारक मने सिद्धाशी गोकर्णमय गोकर्ण महिमा निरोपिलासी श्री गुरु राहिले किती दिवसी वर्तले पुढे काय ते सांगा. परिजोने शिष्याचे वचन संतोष सिद्धी अतिगण सांगता झाला विस्तारून श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यती राहिले वर्ष तीन गुप्ती तेथून श्री गिर्या पर्वतावरती येती लोकानुग्रहासी वाये तीर महिमा सांगता असे अपर भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरवरपुरी ख्याती झाली भूमीवरी प्रकट महिमा परंपारी सांगता विस्तार. त्याचे पूर्वकथन वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या प्राचीन कर्म न सुटे म्हणून चिंता करी अहोरात्र. पतीशी म्हणे ते नारी पुत्र नाही आमचे घरी कष्टे करून नाना परी पोशिले ऐका बाळकासी. विद्या नये वेद त्यासी वाया मारी प्राचीन कर्म असे त्यासी करती सकळ लोका मतीहीन म्हणून या कन्या न देती कोणी त्यासी समस्त करती दूषणी म्हण तिने देखील जगत त्वरित. श्रीपाद येती स्नान करिता जाऊनी दोघे लागती चरणी विनविती कर जोडुनी वासना असे आबुजे मनी प्राण त्याचा गंगेत. वैरोपदेव निंदा करती सकळ जन वेदशास्त्र संपन्न पती माझा ब्राह्मण त्याचे पोटी जन्मला आहीन मंदमती दुरात्मा. कृपा करेगा श्रीपादयती जन्मजन्मी ऐशे गती पुत्र न व्हावा मंदमती ऐसा प्रकार सांगा मज. कृपा सागर दैन्य हरले पुत्र न राहती वाचोने हा एक सुत पावणे जैसा तो पूज्य जगत्रायाशी सकळ लोके जासी वंदिती ऐसा पुत्र होणार. वासना असे माझ्या मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी बाळपणीच पाहे नयनी पूज्यमान समस्त असे. वृत्त गेले गवळणी एका ईश्वराची आराधना.
तू ईश्वर पुत्र पावशा निर्धार तुझ्या प्रती तैसे जे व्रत करीना आपण म्हणून लागत असे चरणा कृपावृती श्री गुरु चरणाना सांगता स्कंदक पुराणी सांगितले कथा ऐकले सगुणी म्हणती श्री गुरु तैशी ऐकून श्री गुरुचे वचन पुत्र झाला कृष्ण ऐसा. श्री गुरु सांगती तेशी सांगले एक एक तेशी उज्जैनी नामे करी नाना परी पूजा पारी भोळा देव प्रसन्न करी घेतला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रणवती लोहे पाषाण तेजे फाके जावरी जाण कनक होये परियसा. जे जे चिंतित मानसी ते ते राजा वाचिली परियसा. म्हणती क्रय क्रय करुणी देखा माणिक द्यावे आपण ऐका जरी न दिसे स्वभा स्वभाजा बैसला पूजेशी शंकर धरी मानसी एक चित्ते पूजितसे. महाकाळेश्वर लिंगाशी पूजा करी राजा करुणे विनोदे करुणया अली आली आपले गृहसंधानी एक वाटोणी पाशाणी तेथी बोलावून भोजन करावे म्हणून त्यातील एक म्हणून त्यातील एक गोपी सुत न जाये भुवना लिंग सोडून त्याची माता जवळ येऊन मारी आपले पुत्राशी. गोपे करून ते गवळणी मोडी पूजा खेळे अंगणी पाषाण दोरी टाकून गेली आपले मंदिरासे. पूजा मोडी बाळक प्रलाप करीत असे तो अनेक मूर्छा येऊन क्षण अवधारा लय लावणी लिंगस्थानी प्राण त्याजू पाहे निर्वाणी. प्रस रात्री असता अंधकारी उदय झाला केवी सूर्य राजचंद्र सना चंद्रसेना सहित पाहावया येती कौतुकार्थ विचित्र रत्न खचित शिवालयानुपम्य. परी गवळ्याचे सदन विराजमान अतिघन पुसता झाला राजा पण तया गवळिया कुमाराशी. सांगितला सर्व वृत्तांत संतोष करते राजे समस्त गवळिया राजा तोही म्हणत तेथी नाना देश संपदा. निघून गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ शनी प्रदोष पूजा फळ भय कैशी भय कैसे तया नरा. गवळ्या कुमारा जाय घरा मातेची सांगे सविस्तरा येईल पुढे तुझ्या उदरा नारायण अवतरुणे. ऐसे ईश्वर दिदलावर संशय धरी मनी निर धरी निर्धार प्रसन्न झाला कर्पूर गौर देखील पूजा प्रदोषाची. मोडिलीशी प्रदोष पूजा म्हणून म्या मागितले त्या शूलपाणी क्षमा करून घेतले म्हणून सांगे वृत्तांत मातेशी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा असे फळ श्रीपाद सांगितले तया वेळा त्या विप्र श्रेयशी. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी संशय सांडून निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपादराव चक्रवर्ती भोळा देव विप्रश्रेयचा पाहुणी भाव होतो त्यावेळी बोलवणे ते तिचे कुमारासी हस्त ठेविती मस्तकेशी ज्ञान झाले तात्काळेशी त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. विस्मय करुणे पूजा वाक्याशी पुत्र व्हावा तुझ ऐसा ऐसा निश्चय करुणे पूजा करीती नित्य येऊन प्रदोष पूजा अतिघणी करी श्रीपादासी. पुत्र झाला तिचे महाज्ञानी वेदशास्त्रे संपन्नी पूजा झाला अतिघणी सर्वाहुनी अधिकता विवाह झाला मग तयासी पुत्र पुत्री रांधे.
धारण करीन मन विनसे कर जोडून भक्ती भावे करुनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तिली कैसी कथा विस्तारुनी सांगा आता. कृपामूर्ती दातारा सिद्ध म्हणे नामधारका पुढे झाले अति कौतुका. तया ग्रामी रजक ऐका सेवक झाला श्री गुरूंचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करीती लौकिक व्यवहार संपादिती त्रयमूर्ती आपण. ऐसे एके दिवशी श्रीपाद स्नानासी गंगा वाही दाही दिशी मध्ये असती आपण रेखा. तया गंगा तटकात रजकासे व्रत कर्मे. श्रीपाद म्हणती रजकासी काय नित्य कष्ट तोसी दुष्टुल मी तुझे भक्तीसी सुखे राज्य करी म्हणे. ऐकता श्री गुरूंचे वचन गाठी पालवी बांधी येण्याची परी. ऐसे बहुतो दिवसांवरी तो रजक सेवा करी अंगण झाडी प्रोक्षी वारी नित्य नेम येणे विधी. गंगेमधून येता त्याने देखिला सर्व दळ दो श्रीपदराय कृपावंत ओळखी त्याचे मन वासना. रजक म्हणे स्वामी यांसी देखील दृष्टीने राजयासी संतोष झाला मानसी केवळ दास श्री गुरूंचा. तपे आरा दोन्ही देवासी पावला ऐशा अवस्थेसी म्हणून चित्त तो मानसी कृपामूर्ती दातारा. ऐसे विद्या संबंधेसी नाना वासना वृत्ती निवावली इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नवे निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसा. तुष्टावया इंद्रियांसी पूर्ण उपेक्ष नको म्हणतसे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन तुझा अनुग्रह असे कर्ण ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी मायेने भेटी होताची आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करीची यौवन गोड राजभोग. ऐकली रजकासे वचन निरुपदती श्रीपादा आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणजे वेळी त्यजिला प्राण तत्काळी जन्म झाला म्लेच्छ कुळी वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसे रजकाची कथा पुढे सांगेन विस्तारा सिद्ध म्हणे नामधारका ताता चरित्र झाले पुढे आणिक. इतके झाले अवसरी श्रीपदराव कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात झाली परियेसा. महिमा सांगता श्री गुरूंचे शक्ती पुरी असती जाण श्रीपदराव निर्धारी जाण त्रयमूर्तींचा अवतार. जे जन त्यांचे दिसती निर्मळ कुरवपुर क्षेत्रापूर्व असे प्रख्यात भूमंडळी. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती आख्याने सिद्ध नामकधारक संवादे रजकवर प्रदान तथा श्रीपाद निजानंद गमन नाम नवमाध्याय श्री गुरुदत्तात्रय चरणा.
झाला असेल तर मनोमन दत्तात्रयांची, स्वामी महाराजांची माफी मागायची आहे. सगळ्यांनी हात जोडायचे, डोळे मिटायचे. आव्हान न जानामि न जानामि तवार्चन पूजा चैव जानामि क्षमता परमेश्वर. अपराध सहस्राचक्रेते अहर्निशि मया दासोऽयमिति ममत्व क्षमस्व परमेश्वर. गतं दुःखं गतं पापं गतं दरिद्रमेव च आगता सुखसंपत्तिः पुन्हाच तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाक्ष देहि मे. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर येत पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे.
उजव्या हातावरती पळीभर पाणी घ्यायचंय, मागे म्हणायचंय. घेतलं पळीभर पाणी सगळ्यांनी, मागे म्हणायचंय. अनेन मया यथा ज्ञानेन यथामित उपचार द्रव्येन श्री गुरुचरित्र सप्ताह अंगभूतम प्रथम दिने कृत श्री गुरुचरित्र पठन कर्मणे श्री अनघा दत्तात्रय सहित ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. आचमन करायचे, तीन वेळा पाणी प्राशन करायचं, एक वेळा सोडून द्यायचे. कर्माते कर्मांते आचम्यः. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. सरळ हाताने तांबामध्ये सोडा एकदा. ओम गोविंदाय नमः. तीन वेळा आपल्या कंसाला नमस्कार करायचा. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. ओम विष्णू स्मरणार्थ परिपूर्णम सत् जगदंब जगदंबार्पणमस्तु. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय, एकोट एकोट जय मल्हार की जय, श्री खंडेराय महाराज की जय, श्री म्हाळसाकांत कडेपठार महाराज की जय. तर बघा, आजच्या दिवसामध्ये फक्त मंडल स्थापना, मंडल पूजन आणि संकल्पयुक्त आपलं जे काही गुरुचरित्राचं पहिल्या दिवसाचं वाचन एवढीच यायचंय. उद्या आपला आठच्या वाचन झाल्यानंतर आठची भूपाळी आरती होईल. उद्या चार ते सहा आणि सहा ते आठ अशा दोन बॅच मध्ये वाचन होईल. ज्यांना ज्या वेळेमध्ये सुटेबल असेल त्या वेळेमध्ये तुम्ही येऊ शकता. त्याच्यानंतर आठ अशा पद्धतीनं दोन याग आपले होतील. आठच्या भूपाळी आरतीनंतर लगेच गणेश मोदक लागत असतात, तर ज्या सेवेकऱ्यांना जमन त्या पद्धतीने अकरा सात तुमच्या लागतात. तर ज्या सेवेकऱ्यांना शक्य होईल त्यांनी थोडं थोडं त्या संविधा घेऊन यायचे आहे. बाकीच्या साळीच्या लायांचं जे काही द्रव्य आहे तर ते आपण इथं कॉमन अनुवत सगळं विघ्नांचा विघ्नहर्ता म्हणजे गणपती बाप्पा. कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजनाने केली जाते, म्हणून गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला मिळतं. म्हणून उद्याच्या यागाला सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. त्याच्यानंतर जो मनोबध याग आहे तो सुद्धा आणला जाईल. जे काही तुपाचं जे काही हविद्रव्य तुम्हाला द्यायचं असेल तर तेवढं फक्त तुम्ही मार्गदर्शन आहे तेवढं सांगतो.
मार्गदर्शन ताईंचं असतं. आज सहाच्या आरतीनंतर ते मार्गदर्शन ऐकण्यासाठी भोपाळ आपल्या नैवेद्य आरतीला सहाच्या लावलेले आहे. सोसायटीमधून आज आपल्याला मेसेज आलेला आहे की तुमच्या सेवेकऱ्यांनी आमच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये गाड्या नेऊन लावलं. वाचन संपेल उद्या, एवढा पार्किंगचा प्रॉब्लेम येणार नाही. उद्या दोन बॅच मध्ये असेल, बरोबर. परंतु आज त्यांनी सुद्धा आपण पादुकाच म्हणता येईल त्याला आता, कारण आपण पार ग्रंथाजवळ आणलंय, बरोबर ना. तर आपल्या ज्या काही पादुका आहे तर आपल्याला ग्रंथाबरोबर पूजन करायचं नाहीये, हे लक्षात असतो. आपल्या त्या याच्यावरती सेवा असतील, प्रहरच्या सेवा असतील, हवनाच्या सेवा असतील, सगळ्या सेवेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. आणि जो काही दर बसवली गेलेली आहे गुरुपीठची दानपेटीमधली जी काही आपली नोंदणी करून आपण ती देणगी द्यायची आहे. आणि ज्याची पाचशे रुपये हजार रुपयाच्या वरती देणगी राहील तर त्याला रीतवरती तुमचं लिहिलं जात नाही, रक्कम टाकली जात नाही, तोपर्यंत त्या सेवेकऱ्याकडं ती रक्कम. श्री गुरुवे नमः. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी. जे सेवेकरी बॅचच्या व्यतिरिक्त असा कालावधी आपल्याला वाचनासाठी ग्रंथामध्ये दिलेला आहे.